समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार. भर अधिवेशनात विधानसभेमध्ये भास्कर जाधव यांनी रायगड जिल्हा panvel ह्या विभागातील dance barबाबत प्रश्न विचारले होते. रात्री लाईटी बंद झाल्यावर पण बार कसे चालतात, वेटरच्या नावावर मुली कशा डान्स करतात याबाबत प्रश्न विचारले. मध्ये बार आहेत याच्यावर कारवाई करण्यात आली. पुढे या कारवाईचे काय झाले, आमचे पत्रकार संतोष जाधव यांनी प्रश्न विचारला पोलिसांना. त्यांना उद्या माहिती मिळेल सांगितले, परंतु त्यांना माहिती दिली गेली नाही. उलट सिनियर PI यांनी आम्ही तुमचा पेपर बघितला नाही असं त्यांना सांगण्यात आलं. मध्ये आम्ही साप्ताहिक जोमदारमधनं याबाबत डान्स बारच्या बाहेर जे काही चालतं याबाबत आम्ही सविस्तर बातमी दिली होती. नुकतंच कोनगावमधील गोपिका बारमध्ये पोलिसांची धाड पडली. या डान्स बारवर पण पोलिसांनी कारवाई केली, परंतु कारवाई झाल्यानंतर देखील त्या दिवशी हे बार चालू दिसले. म्हणजेच panvel शहर आणि ग्रामीण या दोन्ही police स्टेशनचा धाक या डान्स बारला राहिलेला दिसत नाही असं म्हटलं तर काही वावगं राहणार नाही. मित्रांनो, आम्ही जो फोटो दाखवत आहोत ह्या फोटोमध्ये खुर्चीवर बसलेले जे दोन police आहेत, जे अंधुक दिसत आहेत रात्रीच्या वेळेला आमच्या पत्रकार संतोष जाधवांनी हे छायाचित्र टिपलेले आहे, ते police असल्याचं तिथल्या काही लोकांकडनं सांगण्यात आले. मग हे police खुर्ची टाकून कारवाई झाल्यानंतर त्याच रात्री हे का बसलेले दिसत आहेत हा प्रश्न उभा राहतो. आणि यातून पोलिसांची या dance bar वाल्यांवर किंवा dance bar मधल्या काम करणाऱ्या महिलांवर किती दहशत आहे किंवा त्यांचा किती धाक राहिला आहे हे यावरून सिद्ध होते. मित्रांनो, बातमी जर आपल्याला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या बातमीनंतर तरी पोलिसांना जाग येते का आणि कडक कारवाईचा बडगा police उगारतात का हे देखील आपल्याला पाहणे आहे.